राजाने बॅग
राजाला माहिती काय सोन्या गुन्ह्याला धुयाला चालवलंय. अरे घेऊ की पुढं त्याला घेऊन गेला तो गुन्ह्या. पळा पळा नदीला पाणी प्या. ह्यांना बी धुते पाडवे चकाचक
पाडव्याच्या दोन पाडव्याची चका चक
आवडीला
आवडीला तू धो.
पाणी नाही ना घरी यावं.
तळ्यात नेऊ पावायला तळ्यात नाही तर जाऊ यायला
फुसकारा मारत पळायला लागला ह्यो.
लय वाढायला लागले ते बैल पळायला की त्यांना नाही कोणाची काळजी.
हा बघा ना, ते पळायले त्यांच्या मागच. आता यांना लागला ताना म्हणून हे इथंच उतरले. तर
ते कसं काय उतरले नाही रे त्यांना काय ताना नाही काय चालले धडक
ताना आहेत पण ते म्हणते ना आता मालक तळ्याला म्हणलेत म्हणल्यावर त्यांना बोललेलं कळत आहे.
अवघड देवा.
हा तळ्याला चला म्हणल्यावर ते म्हणले असेल चला आता तळ्याला, ते गेले पुढं.
लय चालेल थोडा थोडा मी जाऊन त्यांना सांगितलं तळ्याला जाऊन
हो मग तुम्ही म्हणला तर तळ्याला चला तळ्याला.
बघ इकडे तिकडे काहीच बघा ना.
आता ह्यांना बी म्हणा तळ्याला चला म्हणून.
राजे रे राजे राजे
निघ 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 सरच्यावर निघ, चला चला तळ्याला जायचं, धुयचंय तुम्हाला खळखळा.
दे
औषध तरी आणाय पाहिजे होतं बैलाचं या. तो का निघाला हे बी, ह्याला बी माहिती तळ्याला जायचंय म्हणून. थांब रे, ऐ ऐ अरे माझ्याकडे कुठं
ए बाबा पाट आहे पली कोणी उडी हाण नको.
काय आहे तर
हळ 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 चल आता काय पळत पहिले जीव बसला एकूण या रोड त्यांना काय गरज नाही.
दबान रे बाबा. हा हुंबरायला लागलेत बघा ना. हा त्यांना काय गरज नाही हो, हे पळायलेत आपल्या त्यांच्या माग. पोळ्याच पोळ्या दिवशी आहे बघा तुमची गमत. किती लांब नेले पहिले पुढचे. आर कपडे काढ नका गदे हो,
बंद कर ना
बंद करायचं असते काही.
तिकडे जाय.
<laughs> गुन्ह्या गुन्हे सोन्या निघाला माघारी. सोन्या धुयचंय तुला, सोन्या पाठी माघारी जायचं नाही बाबू, धुयचंय तुला. गुन्ह्याला प्यायला गडा पाणी, तयार मोकळं आणल्यावर पाणी पाजायला बघ बरं कशी पिते पाणी. चला चला चला, हे बैल म्हणते ना आम्ही तिथंच पाणी पिलं बाबा, इकडं तर बघितलं नाही आम्ही काय आहे तर.
बघू पटकीन कोणता कोणता बैल धरायचा बघा.
अरे काय भांडणं खेळू नका, आरडू नका.
आपला आपला बैल पाणी बघा, दगड कुठं आहेत बघा. इकडे नाही वाटत गाडी नेलती ना इथून.
खडा फिडा असते नेलं होतं, पण तुमचं तुम्ही बघा, मला काय पावता बी येत नाही आणि काहीच नाही.
तसं नाही, तुला नाही पाहू म्हणायला मी. आपण इथून गाडी अं, दसऱ्याचं धुणं धुवायला घेतली
हो पण खडे खुडे कुठे बी होते ते काय माहित नाहीत कुठं आहेत काय आहेत म्हणून.
गाडी असू दे, दगड नसून नाहीत असले गुडघ्याला लागत. इथून घाला रे, इथून ही वाटा दगड काय त्याला माहिती. पॅन्ट ठेवतो मी.
पॅन्ट ठेवतात काय असलं खिशात तर ठेवा बाजूला.
मला लय मला लय लाज वाटते आणते.
लाज वाटती
अरे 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 तसं नसतंय वाघ आहे
काय त्याला भेव वाटायला लागले मधात जायला.
ए मध्ये पाहुणे घाल सोन्या.
पाहुणे घालता येते का तुला? त्या बैल तिकडे कर.
सोन्या तसं नाही वाघ
बैल पाहून
त्याला इकडं इकडं.
हा
माझा बैल बरं का तुम्ही व्हायला दोघं पण पाहुणे घालून माझा बैल आहे.
हा हे पोरा पाहुणे नाही, त्याला माझ्याकडे आणतो लय नाटक ते.
नाचणारा बैल त्या बापाकडे द्या, गुन्ह्याला धुवू वाटत नाही.
काय रे, ह्या ह्यांना बांधू.
चलो सोन्या अंजीर.
धुते ते.
अरे दे.
अरे अलीकडून घाल ना इकडं खडा आहे.
ए रे.
जास्त खाली जातो बैल.
हा त्याला माहिती होतं पलीकडे खडा आहे म्हणून. बस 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 तेवढ्यावरच बस रे बस बस, अंगावर पाणी टाकून धुवा.
आय गोटा घालीन बघ.
हा
ए, थांब थांब, पुढे घे, पुढे घे त्याला.
साबण दिलं मला.
बस रे संगीत, बस तेवढंच.
ते
कोणची तुम्हाला कळालं नाही का साबणी घेऊन जायचं?
तुला काय भेव
घेऊन जा, मला काय करायचंय. हा
पोरगा आहे.
माझा बैल मी भिजविणार दुला जाणार.
सोन्या.
कसलं काय बोलायचं
संगीत पलीकडे जाऊ नको.
जाऊन घ्यायली की एवढं.
<laughs> बास की बास, ते आधार झाला यामध्ये.
बस बस तिथं उभं राह. त्याला पलीकडे गेला बस बस फिरू दे आता त्याला.
बास की संगीत.
फिरव. लय लांब जाईल पुन्हा आणायचं लय अवघड होईल.
अरे बास आहे सोने बाबा, त्यो पाठीवर बसून बैल उड्या मारतोय.
मोकळे झाले कडे बैल.
हा हा कस काय पावल्यावर बैलाच्या हात मोकळे होते.
अरे म्हणे आता बैल मोकळे झाले. लय ताणू नका रे, लय ताणू नका.
ऐकू ऐकू
भया कसा उभा राहिला तो बैल धुला. अरे होईना मला येत आला आला असतं तर मी सगळं तळ फिरून आली असती.
सरजावर लक्ष ठेव म्हणे, पळ बैल पळून जाईल.
जायचं ना घरी.
हा हा याला संकट पाहिजे ह्यांना.
हा जा इथलं घरी
सोन्या का चाललाय मग
म्हणलं तिला वाटती.
आता सगळं लय गार होईल.
सोन्या
<laughs>
आता बोल. ए
ओय, आपली साबण आपली साबण आहे का बघ रे?
हाय हाय
काय
गुन्ह्याला लय पौ पवनी घातलं गड्या ह्यांनी, गुन्ह्याला लय पवनी घातलं ह्यांनी.
लय फडान ती.
हो
अंगावर उडी मारेल रे.
अंगावर उडी मारेन बर का संगीत,
धुवा त्यांना, धुवा.
ते नाही अंगावर येऊ देत.
लय दिवसांनी पवायला बघ
हा
हो हो.
अरे अरे अरे. लय पाणी पलटी करतो पहिले टांगा पलटी.
<laughs>
लय पता नाही ते. राजू ऐ
राजा जात नाही पलीकडे पाण्यात.
राजा राजा
बोटा
राजा राजा
इकडे पाणी पलटी पलटी.
<laughs> त्याला लावा ना पलीकड. अहो पलीकड घ्या ना बाई.
माझ्याकडे बघू तुम्ही काय.
पलीकड घ्या, पलीकड घ्या.
अरे राजा
भेट आहे, भेट आहे, भेट आहे ते. संगीत ओढत नाही का तुला?
राजे
ओढा ओढा त्याला. हा बाबा, ह्याला चांगलं पावता येत.
राजाने बॅक
राजाला माहिती आहे का रे? मालकला पुढे जाऊ नका,
राजा
लांब जाऊ नको, तुझ्याच मागे यायला ते पोरा.
दोन्ही मारते काय.
धुवा धुवा धुवा. आहा.
अरे इकडे इकडे इकडे
बाहेर निघ म्हणा त्याला.
जास्त पाणी नाही
आणा आणा बाहेर आणा. लयच मोठं तळ भरलेलं आहे ना, तळ्याचा नादच करायचा नाही. अगं माय, अगं माय, अगं माय, अगं माय, अगं माय.
वडा वडा हातळा मार.
दमला देव, दमला दमला. वडा वडा त्याला मध्ये वडा.
दे रे
ए, जा रे जा, आता नाहीत मदत नाही. जाय जाय, धुयचंय आता जा.
हे आणा साबण.
साबण, सोने साबण घेऊन जाय. तिथल्या तिथं साबण द्यायला. तू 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 घे ना.
हो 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 सोनं धर रे.
थांबा मला वाटतं.
<laughs> सोन्याचं वाटत का तुला? गुन्ह्याला लावा ना साबण साबण.
धमकी जरा आता
हम्म, तुम्ही दमला काय? तुम्ही साबण टाकायलात. <laughs>
येतो पोहायला.
येत येत भारी येते पवायला. पवायला येत नसते असं थोडंच असते. हे कसा उभा राहिला बाण हे म्हणून बाबा मला एकट्याला टाकतात गारे पुन्हा पाण्या. आता तुला बी पाण्या टाकायचं सरद्या.
वाट बघितली सकाळी पण काय वेळ लागला नाही. हा बरं बरं घेतला असेल तेवढा अर्धा एकर. पुन्हा उद्या दुसरीकडे जायला बरं पडतं.
नाही,
लय साबण लावायला गाड्या त्याला.
घेतो.
इकडे बघू. हा बाई, इथं इथं माणूस
मोकळे झाले बरोबर बैल.
हम्म ते चांगलं दुःख धुवून काढा त्याचं लगेच. संध्या आता थोड्या वेळाने औषध आणून लगेच लावायचं त्याला. ते कमी झालं पाहिजे. माग माग सरकू नको रे. हे माग माग तर कुठं सरकत आहे? पुढे जाय ना, धुऊ दे जरा खळखळा.
पाण्या वळवळ करू नको पाण्या.
आई ती साबण दिले तिकडं.
सगळं करू नको तू. ते काय सोन्याने आणली अर टाकली त्यांनी पाण्यात.
गेली का माय रे लेकरू?
सापडत त्याला.
नाही सापड.
काढली.
गावसरी का?
सापडली का नाही?
दहा रुपये घालिले त्यानं.
हे तर गुडघे आहेत का पाणी नाही त्याच्यामध्ये लगेच. सोन्या जाईन रे, माग माग सरकाली ते. हेरा बघा.
त्याला धरा हे लय.
एकटाच कसं बघायला बघा इकडं.
हा
ह्याला कोणी बघना झाले ते तिकडं तिकडं बघायला. सरजा सरजा इकडं बघ इकडं. आय सरजा, सरजाला तर काय कुठे ना बया. इकडं बघ, हे धुवायला लागले. तू एकटाच मागे राहिला. आता कसं व्हायचं पुन्हा तुझं एकट्याच? हे तिघं जर बाहेर, तू एकटाच पुन्हा पाण्यात ताणते तुला लई.
बैल लयच लांब जाऊ नको होता.
हा, याला तर पण ऐकायचं ना.
ऐश्या
त्याच्यामुळे ना
पाण्यात टाकली साबण.
आता लय अवघड झालं. पुढे वड
तिथं तिथं होता अजून.
पुढे वड ना, मला घालीन लाट.
नाही झाली.
नाही लात घालीत, तिथंच पडली या. पलीकडे नाही तर अलीकडे जाते.
पायाजवळ पडली हे तर तुम्ही हुडकीत कुठं
बैल लाट हाणते ते.
नाही.
नाही आहे.
बघा साबण एक एक आहे
<laughs>
काय सांगा आता.
आणि लाताचं एक एक आहे.
हे काय काय रे तू बैल आठवण्याने टाकली म्हणून त्याला बोललो आता.
हो हो आहे. इथं इथं आहे ना इथं.
आता तुम्ही टाकली, आता तुम्हाला सापडते का बघा ते.
सापडली.
तुम्ही तर मग
लय घासू घासू धुई लागले. मग निघायला पाडव्याचे बैल उगा स्वच्छ आणि आदर दिसले पाहिजे खळखळीत.
पाडवा आहे खरं.
हा पाडवा आहे की तुला तर माहिती ना पाडवा आहे म्हणून.
पाडवाय ना.
हा तू तर पैलवान गडी, तुला माहित नाही म्हणल्यावर तर काय अवघड आहे.
साईडलाच बैल डुबवून काढला का नाही मग?
दादा नको ना, दादा नको ना.
पाणी टाकू नको रे, साबण लावून घासू दे जरा चांगलं.
लय लांब जाऊ नका रे, साबण गावसायचे नाही तर साबण गावसायचे नाही, लय खुरपान जाऊ.
हो चांगलं धुवा, घासू घासू धुवा. बुवा, हे तो का लाल भडकत दिसायला गुन्ह्या, लाल भडकत दिसायला गुन्ह्या.
हा हा
लय साबण लावून ह्यानी ते पोटाला फिटायला लाव,
सोन्या बी
वाळलं
पोटाला पुढं पुढं इकडं रा पायापाशी तिकडं बघ, तिकडं मोळकी द्याय पाठी. मग लावली का?
लावली नाही काय इथंच की
टाकली. सोन्या साबण द्यायला. सोन्या साबण उडकून दे त्याला. चल कुठं गेली त्याला सांग.
वाव
गेली का साबण?
त्याच्यामुळे लय लांब जाऊ नका म्हणलं तुम्हाला बैल घ्या. साबण हरपली की सापडायचीच नाही.
सोन्याच्या पाया काय नाही, साप काहीच करीत नाही सोन्या.
अरे लय बा
त्याच्यानं चार साबण मग
काय करीत नाही, काय करीत नाही. उभा राह, उभा राहतोय देव.
हुडक्या बाहेर जाग्या.
काय करीत नाही रे बैल.
<laughs>
होय त्याला धर ना सोन्याला.
जरा इकडे घे ना पटा, म्हणते टेकडं चाललाय तिकडे बैल.
आता तोंड <laughs> सोन्या बुजत आहे तसं नको करू. तो डुबकी मारली उभा राहत की बैल आगत बदबदा.
चल की प- पलीकडे चल.
हे कसं बघायला एकटंच उभा राहून इकडं.
आहे
नाही कोण नाही, काहीच नाही निघलं आधी.
अलीकडं नाही
तसंच दिसतंय ते.
निघलाय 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 निघलाय.
मळालेलं दिसतंय ना.
ते गावात धुवून तेव्हा मग दुसरं टाकायचं.
हा, तू तू
अरे सोन्याला की मोर.
ए सोन्याला गिरा मोर. टाक टाक पाणी टाक त्याला, पाणी टाक, पाणी टाक गुन्ह्याच्या अंगावर. तू लाव साबण तोवर.
थांबाय थांबाय मला थांब थांब
अरे घे साबण विमान नाही मला द्यायचं.
बघ काढ काढ ना.
साबण गेली. पायाने चापा आधी, पायाने चापा, पायाने
काय कळा ना एवढं पाय
पायाने चापायचं आणि हे करायचे.
साबण ते आता नाही जात.
गवसती गवसती या.
त्याच्यामुळे कडेल धुवावं लागते पहिले.
अशी लाल लाल
हा गवसली बघ, गवसली बघ.
धर चला.
ते लगेच पायाच्या बघतोय माग जाईन गुन्ह्या.
अरे तुला एक बैल आवरत नाही करता आता.
तुला पाहुणे घालायला लागली
मालक त्या बैलाला बघा ना, त्याला वाटेल मला आणून धुवा. रुसलाय बघा ते कसा रुसलाय. हा पण ते कसा रुसलाय बघा ना.
एक एक तर हो दे ना.
अरे सांगितलं त्याला आणि पाहुणे घालायचं.
लय शिंगात आणि ह्याच्यात मळ झाला हे बघ.
ते धुवायला लागले ना, तोंड धुवायला, तोंड धुऊ देत नाही बैल. दोन माणसं लागत येतात त्याला तोंड धुवायला.
कोणाला
तोंड धुवायला बैलाचं नाही
नाही झालं, व्यसन झालं.
त्याचं ना तोंड घासून धुतात मालक तुम्ही बैलाचे आहे ना.
हम्म आपण बैल धुतलं जसं क्लिअर कट धुतलं तसं काय नुसतं पाणी
तुम्हाला त्याच्या नाकाची हे किसन येत नाही
काहीच दिसून येत नाही आपल्याला.
नाकाची त्याच्या. ते बघा ना ते शेंबूड कसा गळतोय त्याचा.
आपणच धुवा लागते.
पाणी
ते बघा शेंबूड सोन्याने धरलाय तंग कासरा आपला, ते बी पळतोय मागच.
वर आणलं.
लय शिंगात झाले ना वास मारायचं.
वास मारायली.
गरमी
हम्म पंधरा दिवसाला आणायचे एकदा बैल धुयाला.
पंधरा दिवसाला धुतोच आपण.
हम्म
इकडे बघू साबण.
त्याच्या पाठीवर थोडं ते हात फिरवा पाहिजे होता दुखावून त्या.
हा नडे चल.
झालं त्याच, झालं का त्याच?
साबण त्याला नेऊ द्या अगोदर. थांब.
मला एकट्याला जात नाही.
अय बाबा
काय
पुन्हा सोन्याला नेते थांबा.
अरे झाले का बैल धुवून? बैल धुतले की सगळे पवायला?
काय अरे बैल धर लागला ना.
अरे बैल धरला ना तुमच्या बापाला एक बैल राहिला धुयचं, ते कसं लागलंय करायला ते येड्यावाने बघा. बैल बांध रे आधी.
सोन्या
संगमने बैल नाही बघा चांगला धुतला मालक, त्याचे पाय तरीच राहिलेत गुन्ह्याचे तेव्हा का ते.
पाय सगळ्याचे तसे राहिले तरी.
अरे
हो सगळं बैलाचे पाय तसेच ठेवले तर मग काय उपयोग आहे बैल धुवून?
अरे धरणार होतो घरी जाऊ.
सोन्या सोन्या बैल धर लागतं.
निघा बाहेर, बाहेर निघा.
हॅलो बैल धर लागतं.
कसले पांढरे शिपीट बैल धुतले तर लयच पांढरे झालेत ना ते. दोन सोन्याचा लयच पांढरा दिसायला तरी वाळला नाही अजून.
अरे नाही मारीत धर.
तो माझा घ्यायला
झालं का पवायचं बी?
ए,
चला चला रे, झाले धुवून. पोळ्याचे पोळ्याचा पोळ्या असल्या वाटायला आज. अरे सोन्या पोळ्या असल्या वाटायली.
सोन्याला आलंय दिसलं.
सोन्याला धुतलं काय हाय? काजळ लावलंय? कोणा लावले काजळ? राजा बैल गेले की सोन्या गुन्ह्या गेले राजा. आव
फोटो काढ बरं आहे का?
चला.
ए वाघा ह्याला धर.
तुम्ही राजाला धरता का? राजाला उड्या मारतोय.
ते वडीत साबणे फिवणे घेतला का?
घेतले घेतले सगळे साबण घेऊन चल घेतल्या. त्याला वाटले मला एकट्याला ठेवतात काय की इथं. त्याला वाटलं मला एकट्याला ठेवतात काय की इथं. हम्म हा ते औषध आणावं लागेल त्याच्या दुकान लावायला.
दिसायला टाकत.
त्याचं दुःख थोडं घासलं नाही बघा मालक तुम्ही. नाही
थापल्या निघाले.
झाले आमच्या बैल धुवून. तर आजचा ब्लॉग आमचा कसा आला तर नक्की कमेंट मध्ये सांगा आणि तुम्हाला आवडला का नाही ते बी सांगा. मी तर रोजची रोज ब्लॉग अपलोड करते, टाकते, तुम्ही बघत नाहीत काय नाहीत. बघा आणि सांगा निसर्ग आपल्या गावाकडला कसं वाटतं तर तुम्हाला नक्की मला कमेंट मध्ये सांगतच जा. हे तळ चाललं आता बैल धुवून आम्ही घराकडं. येऊ द्या मला बी.